यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील सवणा येथील ग्रामीण रुग्णालयांची बिकट अवस्था झाली आहे. रुग्णांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. महागाव तालुक्यातील सवणा येथे 35 वर्षापूर्वी खेड्यापाड्यांतील नागरिकांना आरोग्य सुविधा उपलब्ध व्हाव्यात या हेतून ग्रामीण रुग्णालयांची स्थापना करण्यात आली. परंतु गेल्या काही वर्षापासून या रुग्णालयात महिला वैद्यकीय अधिकाऱ्यांसह वैद्यकीय अधिकाऱ्यांची पदे रिक्त असल्यानं रुग्णांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. येथील एक्सरे मशीन धुळखात पडली असून कोणत्याच आरोग्याच्या सुविधा रुग्णांना वेळेवर मिळत नाही. येथील महिला कुटुंब शस्त्रगृहाची मोठी दुर्दशा पाहायला मिळते. एका कंत्राटदाराकडून दुरुस्तीचं काम करण्यात येत असून त्यात मोठा भ्रष्टाचार होत असल्याचं नागरिकांमधून बोललं जात आहे. औषध साठाही उपलब्ध होत नसल्यानं रुग्णांना काही वेळेला बाहेरून औषधी आणून उपचार करून घ्यावा लागतोय. रुग्णालय परिसरात सर्वत्र घाणीचं साम्राज्य पसरलं असून रुग्णांना जीवनदान देणारं रुग्णालय आजारी होत असल्यानं वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णांची हेळसांड होत आहे. रुग्णांना औषधी बरोबर मिळत नाही. ग्रामीण रुग्णालयामध्ये घाणीचे साम्राज्य पसरले आहे, परंतु वैद्यकीय अधीक्षक या बाबीकडे दुर्लक्ष करत आहे. जर रात्रीच्या वेळी एखादा रुग्ण जर आला तर डॉक्टर हजर राहत नाही. शस्त्रक्रिया गृह अनेक वर्षापासून बंद आहे. इमारत संपूर्ण जीर्ण झाली आहे. या इमारतीचे सुशोभीकरणासाठी निधी उपलब्ध करून दिला. संबंधित ठेकेदारांनी हे काम निकृष्ट दर्जाचे केले आहे. या ग्रामीण रुग्णालयाची जागा 7 एकर आहे. या 7 एकरमध्ये ग्रामीण रुग्णालयाची इमारत उभी आहे. आतापर्यंत ही जागा दवाखान्याच्या नावानं झाली नाही, म्हणून हे काम इथं या कामाचा विकास इथं खोळंबलेला आहे. तरी संबंधित वैद्यकीय अधीक्षक या बाबीकडे दुर्लक्ष करत आहे. तरी सिव्हिल सर्जन साहेबांनी याकडे लक्ष घालून या ग्रामीण रुग्णालयाची चांगली व्यवस्था वाढवावी असं मत जनतेकडून होत.
प्रतिनिधी Faraz Khan Pathan, NTV news Marathi, Mahagaon, Yavatmal.